दौंड विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश थोरात यांचे डाळिंब गावामध्ये जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी ढोल ताशांच्या गजरामध्ये फटाक्यांची आतषबाजी करून कोपरा सभा घेण्यात आली. याप्रसंगी आप्पासाहेब पवार, नामदेव ताकवणे, राजाभाऊ तांबे यांच्यासह तालुक्यातील महाविकास आघाडीचे नेते मंडळी तसेच गावातील सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. या दरम्यान रमेश थोरातांसोबत आमचे उपसंपादक राजेंद्र शिंदे यांनी संवाद साधलाय, पाहूयात.
या ठिकाणी दौंडचे महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश आप्पा आज डाळिंब गावामध्ये आले होते. आप्पा, आज जर पाहिलं तर प- मोठा प्रतिसाद तुम्हाला या भागा गावामध्ये मिळाला आहे. काय गावासाठी आपण यापूर्वी आपल्या माध्यमातून कामं केलं आहे?
मी चाळीस वर्षापूर्वी बँकेवर गेलो आहे. खरं ह्या गावाचा घराघराचा संबंध जो आला आहे तो पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमुळं, म्हणजे प्रत्येक घरामध्ये पाईपलाईन ही करण्यात आलेली आहे. त्याचं क्षेत्र बागायत झालं आहे आणि तो शेतकरी सुजलम सुफलम झालेला आहे. त्याचे घर दार बंगला गाडी ह्या सगळ्या गोष्टी हे बँकेत मी आल्यानंतर त्यांच्या सगळी सुधारणा केल्यानंतरच झालेल्या आहेत आणि म्हणून प्रत्येक घरामध्ये माझ्याबद्दल फार आदराचं स्थान आहे.
आपण आता जर पाहिलं तर मा तालुक्यामध्ये आपल्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. अ, कसं वातावरण आहे सगळं?
आता कालची कोल्हे साहेबांची सभा पाहिली असेल तुम्ही, म्हणजे तुम्ही आला का नाही कोणास ठाऊक. मला बा साडेसातला कळवलं आदल्या दिवशी की उद्या साडेसात आठ वाजता सभा घ्यायची आहे आणि फक्त चोवीस तासाच्या कालावधीमध्ये म्हणजे हजारो लोकं आली बिगर निरोपाची आणि स्वतःच्या खर्चाने, कोणालाही एक रुपयाने चहा कोणा पाजला नाही, स्वतःच्या खर्चाने लोकं आली आणि स दहा वाजेपर्यंत सगळी लोकं थांबली. तीन तास लोकं वाट बघत होती. कोणी थांबेल का? लोकं निघून जातात. परंतु तुम्हाला सांगतो, लोकांच्यात मनापासून उत्स्फूर्त पाठिंबा आहे. लोकांनी ठरवलं आहे की कुठल्याही पुढाऱ्याचं ऐकायचं नाही, काही नाही. आदरणीय पवारसाहेब हे राज्याचं आणि देशाचं नेतृत्व आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी आहे आणि दौंडचं तिकीट हे रमेश थोरातांना देण्यात आलेलं आहे. त्यांनाच कुठल्याही परिस्थितीत तुतारी वाजवणारा माणूस तीन नंबरचं बटन दाबून मतदान करायचं आहे हे सगळ्या जनतेने ठरवले. त्यामुळे पुढाऱ्याचं काही चालणार नाही.
अ, एकीकडे दुसरा प्रश्न माझा की आता म- गेल्या आठवड्यामध्ये आ, आपले अ, म, शेजारचे आमदार तुमच्या शिरूरचे, त्यांच्या मुलाला किडनॅप करून खंडणी मागण्याचा प्रकार घडला होता, काय सांगाल?
काय आहे, तो जो प्रकार झालेला आहे तो खूप अत्यंत सिरियस आहे. लाजीरवाणा प्रकार आहे, लाजीरवाणा म्हणजे काहीतरी कुरघोड्या करायच्या आणि कुरघोड्या त्या कुरघोड्या आहेत त्या सिद्ध होतील. तुम्हाला सांगतो, ते पोलीस खात्याकडनं जोपर्यंत ते सिद्ध होत नाही कुठल्याही गोष्टी लपून छपून राहत नाही. ते एकदा सिद्ध झाल्यानंतर मग त्याच्यावर बोलता येईल. पण झालेला प्रकार अत्यंत म्हणजे निंदनीय आहे, निंदनीय म्हणजे त्याचं ते म्हणजे हेच होऊ शकत नाही.
तर आपल्याशी चर्चा करण्यासाठी दौंडचे माजी आमदार आणि महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश आप्पा थोरात होते. पाहत रहा स्टार महाराष्ट्र न्यूज.